तर आमदार Ravi Rana यांच्याकडून मंदिरामध्ये भुंग्यांचं मोफत वाटप केलं जाते. चोरासारखे येणारे बाळासाहेबांचे सैनिक नाहीत असं राणा यांनी म्हटलंय. काल राणा यांच्या घरासमोर शिवसैनिकांनी hanuman chalisa म्हटली होती, त्याचबरोबर घोषणाबाजी केली होती, त्यावर राणांनी ही टीका केली आहे. शिवसैनिकांनी काल हनुमान चालिसेचा अपमान केला असं राणा यांनी म्हटलंय.
मला असं वाटते जे शिवसैनिक इथे आले, इनबिन 4-5 लोक तर होते आणि बाळासाहेब ठाकरे साहेब गेल्यानंतर हे इनबिन 4-5 लोकच राहणार आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोजले तर नंतर. तर मला वाटते मी ज्या क्षेत्रामध्ये आहे आणि या क्षेत्राची खासदार म्हणून आहे, तर त्यांनी जर मला सांगितलं असतं तर मी चांगली व्यवस्था केली असती, चहा पाण्याची व्यवस्था केली असती, खाली मस्त सतरंजी लावून दिली असती, ते बसले असते आणि केलं असता. पण माझा एक प्रश्न आहे, माझे घरासमोर करणं hanuman chalisa मला नाही वाटत काही गरज आहे, कारण मला वाचन करताना पूर्ण देशाने पाहिलेलं आहे की मी hanuman chalisa वाचते. माझा प्रश्न होता उद्धव ठाकरे साहेबांना की जे विचारधारा, जे विचार आणि ज्या विचारांमुळे shivsena निर्माण झाली, ज्यावर बाळासाहेबांनी काम करता करता शेवटचा श्वास सुद्धा त्या हिंदुत्ववादी लोकांसाठी दिलं, आज ते विचार मातोश्रीवर जिवंत आहे की नाही आहे, माझा एवढाच प्रश्न होता. आणि आज हनुमान जयंतीनिमित्त ते वाचन करणार की नाही?